हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत रात्रीचे 11:15. आत्ता जस्ट आवरलेले वगैरे आहे आमचं. आणि काय म्हणतात, सगळ्यांना बोलून बोलून झालेलं आहे आता व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांना काय होते, बोलायला होतं असं मला होतं. तुझ्या व्हिडिओमध्ये तू सगळ्यांना बोलायला होते, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना. काय काय माझ्यापासून लांब पडतात की मी व्हिडिओमध्ये बोलायला होते म्हणून येत नाहीत. आज मला आपणच बोलूया. खूप दिवस झाला असा बोलण्याचे व्हिडिओ जे असतात मी टाकले नव्हते. म्हणलं आज आपण बोलूया. आदिराज, काय चाललंय तुझं? आदूचं काय तर करामत चालू असते इकडं. नाकारे काय बळवळायला, सर्दी होणार आहे बहुतेक असं मला वाटायला लागलेलं आहे. सो आज काय म्हणतात, आपण एका टॉपिकवरती बोलूया. आदिराज आणि आदिराजचे बाबा दोघंजण एकमेकांना इतके अटॅच आहेत ना खरंच. आम्ही जरी निघवायला गेलो तरी तिकडे व्हिडिओ कॉल करून बघत असतात बाबा त्याच्या आणि त्याच्यात सुद्धा तो काय म्हणतात, त्यांना बघितलं की एकदम हरकून टूम होते, ते खुश होते. आणि बाबा आणि आदिराज खरंच एकमेकांना खूप म्हणजे खूप जास्त अटॅच आहे. ते कुठेतरी घेऊन चालले की आदिराजला घेऊन जातात, कुठेही असू दे, दवाखान्यात असू दे, कुठेही इतर ठिकाणी कुठेही फिरायचं असू दे, त्यांनी आदिराजला घेतल्याशिवाय अजिबात जात नाहीत. आदिराज आणि ते दोघं मस्त छानपैकी सगळीकडे फिरून येत असतात. आणि आमच्या घरात जास्त काळा मला वाटते त्याचाच, म्हणजे आदिराजला बाबांचाच आहे. मेरे तो बस बाबा आहे अशातली गोष्ट आहे त्या दोघांची. बाकी कोणी नको असतं त्याला. बाबा झाले की बास, अख्खा दिवस जरी मी त्यांच्याकडं सोडून गेले तरी निवांत तो त्यांच्याकडे राहू शकतो. त्यांच्या पुढ्यात तो काय म्हणतात 2-2 2.5 तास निवांत छान झोपून काढतो. आता काल परवाचीच गोष्ट घ्या. काल परवा आम्ही जेव्हा साड्या आणायला गेले होते माधवनगरला आणि मला आता आदिराजला घेऊन गेलं तर काही खरं नाही, ह्याला कुठे ठेवून जायचं, म्हणून मग आदिराजला घरी ठेवून गेले बाबाच्या जवळ. बाबा काय म्हणतात, या बायका लई हुशार आहेत, माझ्याजवळ माझ्या पोराला सोडतात आणि निवांत सगळीकडे फिरून येतात. इथे बघू शकता आदिराज बाबूचं काय चाललेलं आहे. गाडी घेतलाय, गाडीवर ब्लँकेट ठेवलाय, त्याच्यावरती त्याला बसायचं आहे, असं चालू आहे आदिराज बाबाचं. सो मग काय म्हणतात, तिथं आम्ही गेलो होतो साड्या आणायला, तेव्हा आदिराजला आम्ही घरात ठेवलं होतं बाबांजवळ. पण मला वाटते आम्ही गेलो होतो 12:30 वाजता आणि आलो आम्ही 4-4:30 वाजता. तोपर्यंत तो बाबांच्याकडे होता. पण इतका छान राहिला होता तो, खाणं पिणं शी सू सगळं त्याचं त्यांनी केलं होतं. आणि आम्ही येऊपर्यंत छान मस्त त्यांच्या पुढे झोपलासुद्धा होता तो. म्हणलं भारी आहे. त्याच्या आधीची गोष्ट सांगायला गेली तर आमची जत्रा, त्या दिवशी मला भरपूर काम होतं आणि घरात खूप पाहुणे आणि गोंधळ गोंधळ वगैरे खूप काय काय चालू होतं आमच्या. एवढ्या गर्दीत तो काय सगळ्या माणसांना बघून राहिला. बाबाने काय आयडिया केली काय, त्याला घेतली, आदिराजला घेतली, तुमचं तुम्ही काय गोंधळ घालायचा आहे घाला, आदिराजला घेऊन मी जातो बाहेर. म्हणून बाहेर ज्या नानी मावशी आहेत त्यांच्या घरी जाऊन बसलेले तिकडं पाठीमागं ते त्याला घेऊन आदिराजला, आदिराज आणि ते दोघं छान मस्त निवांत खाऊन पिऊन झोपा काढून आले होते. तुमचं तुम्ही काय गोंधळ घालायचा आहे घाला. इकडे पण असं चालू असतं. आदिराज ए अदू, काय खातोय? काय तर तोंडात घालायला आदिराज, असं सारखं लक्ष द्यावं लागतं. मला पण सकाळी ताकीद केलं त्यांनी, तुझं सगळी कामं बाजूला ठेवायची, पहिला पोरावर लक्ष द्यायचं, त्याला एकट्याला अजिबात सोडायचं नाही. मी सांगितलं, कारण तो लहान आहे, काहीही तोंडात घालतो, त्याला एकट्याला अजिबात सोडायचं नाही. ज्यावेळेस तुझी कामं असतील त्यावेळेस त्याला माझ्याकडे आणून दे, मी घेऊन बसतो, खरं त्याला एकट्याला अजिबात सोडायचं नाही. सो आद्रीच्या बाबतीत काय म्हणतात, ते खूप पॉझिटिव्ह आहेत किंवा खूप जास्त प्रिकॉशन घेतात. त्याच्या आधी त्यांनी खूप म्हणजे ओंकार भाऊजींच्या बाबतीत त्यांनी खूप जास्त दवाखाने वगैरे बघितले, खूप म्हणजे खूप जास्त त्यांनी काय म्हणतात दवाखान्याच्या बाबतीत तर एक नंबर आहेत, खूप जास्त त्यांनी बघितलेलं आहे. सो आद्राला जेव्हा ॲडमिट केलं होतं, सगळीकडे माझ्यासोबत मामा होते, सगळीकडे म्हणजे सगळीकडं आदुडीचे बाबा सगळीकडं होते आमच्यासोबत, कारण त्यांनीच आम्हाला तिथं नेली, तिथं ॲडमिट करायचं सांगितलं, कसं कसं प्रोसेस त्यांनीच केली होती, आम्हाला काही माहीत नव्हतं. आणि काय म्हणतात, ज्यावेळेस आदुडीला सलाईन टोचत होते त्यावेळेस पण त्यांनी सांगितलं, तू इथं थांबू नकोस, तुला थांबलं की ते रडताना बघून आपल्याला रडायला येतं, तू इथं अजिबात थांबायचं नाहीस, तू तिकडं थांबायचं जा. सगळीकडं मला वाटते अधिराज 6 महिन्याचा होता तेव्हा आम्ही इकडं आलो होतो, तेव्हापासून त्याने आदिराजला घेतात, पूर्ण अख्खा दिवस दिवस त्यांच्याकडं असतो तो. तेव्हापासून काय म्हणतात छान मस्त लळा लागलेला आहे. तो गेला की गमत नाही आम्हाला बाबांचा. आणि काय म्हणतात झोजरा कोण घेतो, जेव्हा मामा चिपळूणला जातात त्यांच्या तिकडं आत्तींच्या माहेरी वगैरे जातात कधी कधी तरी, पण त्याला काय म्हणतात करमत नाही, सारखं जाऊन बघतोय पलीकडं, पाठीमागचा दरवाजा उघडला की असं बघतोय हळूच जाऊन, दरवाजा उघडा आहे का, बाबा आहेत का. तर किचनमध्ये पाठीमाग जर गेला तर किचनमध्ये थांबत नाही, सरळ पुढे जातो तो पळत बाबांना शोधायला, म्हणजे बाबा कुठे आहेत, बाकी कोणी नको असतं त्याला. मस्त सकाळचं फिरवून आणतात, संध्याकाळचं फिरवून आणतात, नुसतं फिरवायचं काम म्हणजे बाबांच्याकडे असतं. लय फिरवतात त्याला, लय म्हणजे लय. आता सध्या त्यांच्या पायाला लागलेलं आहे, त्यांना चालायला येईना झालं आहे, लंगडत लंगडत का होईना पण आद्राला छान फिरवून आणतात त्यांनी, नको म्हणत नाहीत, जाऊन फिरवून आणतात. आता त्याचं टायमिंग असतं त्याला बरोबर 5, 6, 5:30 वाजता नेतात, 5:30 6 वाजता नेतात आणि 7:30 वाजता घरी येतात दोघं जण छान फिरून मस्त सगळे इकडं खातात पितात, भारी चालू असते त्यांचं, मज्जा मज्जा चालू असते. आधी सांगून ठेवलेलं आहे आदऱ्याच्या बाबतीत काहीही खपवून घेणार नाही, सगळ्यांना सांगून ठेवल्यात त्यांनी. आदिराच्या आणि त्यांची खरंच खूप भारी मज्जा असते. किती पण पसरा घालू देतो, किती पलीकडं जाऊन तुम्ही एक दिवस मला मी पलीकडचं घर दाखवते, आमच्या पलीकडचे जे आजी त्यांचं घर दाखवते, इतका पसारा घालून ठेवतो ना तो पलीकडं, खूप म्हणजे खूप जास्त पसारा घालून ठेवतो. पण मामा त्याला एका शब्दाने काही बोलत नाही, तू का पसारा केलायस नाही, ओरडत नाहीत, नाहीतर काही काही म्हणत नाही. त्याला काही करायचं आहे करू दे, काही बोलायचं नाही कुणी त्याला, काय पसारा घालायचं आहे घालू दे, त्याला काय करायचं आहे करू दे, त्याला बोलायचं नाही. मी जरी ओरडलं तर मला म्हणतो तू ओरडून बोलतेस त्याला, त्याला प्रेमाने घेत नाहीस, तू ओरडून बोलतेस म्हणून तो जाऊन डोकं वगैरे आपडतोय. प्रेमाने समजावून सांगायचं, लय म्हणजे लय जास्त काय म्हणतात त्याला, बाबा नुसते बाबा पाहिजे, बाकी कोणी नको, असं आहे आदुडी बाबाचा. आता जास्त त्याला मी रील्स म्हणजे मी इन्स्टावर सध्या यूट्यूबवरती मी एक रील्स टाकलं होतं शॉर्टमध्ये, आणि त्याला ओळखतात का म्हणून मी टीव्हीला लावून दिलं. तो टीव्हीला सगळा टकामका बघत बसलेला, बाबा बाबा म्हणून उड्या मारत होता. अशी मज्जा असते आदृश बाबूची आणि बाबांची. खरंच खूप भारी वाटतं जेव्हा बाळ आपल्या काय म्हणतात आजोबांशी एवढं कनेक्ट होतं, खरंच छान वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदरेजना आता जस्ट बोलायला, आत्ता नुकतंच बोलायला चालू केलेलं आहे. एवढ्या वर्षांनी, एवढ्या दिवस त्यांच्या वाट बघितली, काय बोलते काय बोलते, पण सगळ्यात पहिला आदरेज बाबा हा शब्द बोललेला आहे. बाबांच्या अटॅचमेंटमुळे पहिला शब्द तो बाबा बोललेला आहे, बाकी काही बोललेलं नाही. तर बाबा पहिला बोललेला आहे, नुसता बाबा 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 चालू असते. असं मज्जा असते आमच्या घरात खरंच. आता बसलाय काय काय करत, सगळा पसारा काढलेला आहे, वर वर चढावडी चालू आहे त्यांच्या. चला आज मला आपण जस्ट ह्या विषयावरती बोलूया म्हणून मी बोललो होतो. आज खरंच खूप कंटाळा आला होता. मी सकाळी दवाखान्यात गेले होते. अंग हे काय म्हणतात पूर्ण खांदा हात दुखायला लागलेला आहे, त्यामुळं आज मी पूर्ण दिवस रेस्ट घेतले होते. आज मला काही व्लॉगिंग वगैरे करायला नको, पण काय म्हणतात आपल्याला आपल्या मित्रांशी किंवा फ्रेंडशी बोलल्याशिवाय राहत नाही, म्हणून थोडंसं बोलूया म्हणून मी आत्ता आले होते. चला वाजलेले आहेत 11:30 वाजले आपण बोलूपर्यंत. व्हिडिओचा एंड मी इथेच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग आम्ही येईल का नाही कन्फर्म सांगू शकत नाही, कारण उद्या आहे संडे. सो बघूया जमलं तर आपण करू नक्कीच. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.